अरे हो तुम्ही अटी झामझाम माशा मारून राहिले बा. अरे भाऊ येऊन राहिले गड्या. हा भाऊ आले तर मग शान काढतीन गड हो, कार्यकर्तेच तयार नाही. काय कसं रे गडे हो तुमचं? गड्या भाऊच्या प्रचाराला जाणार बा आणि तुम्ही अठचा बसेला बा, गप्पा मारून राहिले गडे हो, कसं रे हे?
काल्याच्या त्या लोक तुम्हाला समजत नाही अरे हो झुंबर. अरे का तू आपला हा पार्टीचा का कट्टर कार्यकर्ता आले का आणि तू ओडिसा बसेल असल्या भाऊचा प्रचार कोण घरी? चाल बरं लवकर उठा बरं. चाल भाऊ सांगू काय, भाऊ ना आपलं काम नाही करेल. हा मला घरकुलच दिलं नाही ना, भाऊचा प्रचार काय करू मी? काय येऊ?
काय द्यायला लावतो मी भाऊली. आता बस निवडून आले की नाही भाऊ, पहिलं काम तू यस, काय टेन्शन घेऊन राहिला. आणि तुले ते हं, पिल्लू बी देतो नाही एक, तू ही नशा बी पुरी करतो, तू काही टेन्शन न घेऊ. चाल फक्त भाऊ येऊन राहिले, कसं कार्यकर्ते पाहिजेत मागं मागं. हा सांगले का आपल्या गावात जर काही बॅकग्राऊंड दिसलं नाही भाऊले तर मग कसं आपली फोत्री होईन ना.
नाही बा दोन लागतील मला, दोनच तीन तर ये तुम्ही. हो एकात काही जमत नाही माया, कोठा बुगरा कसा मोठा झाला माया आता.
दोन काय तीन घेणार आहे तू, फक्त चालतो. हो प्रचाराला चाल फक्त.
हो, काल्याच्या त्या तुम्ही येता की नाही बा? हो चला ना, काय तुम्ही तुम्ही लोक तोंडाकडेच पाहून राहिले नुसता. अरे बाबा आपण नाही येत बा, आपण ते शांताराम भाऊच्याकडे आहे भाऊ. हा, आपण ना पार्टी चेंज केली ना, तुम्हाला माहित नाही, मागेच तर सांगितलं मी, आपण येत नाही.
गो बांद्रासारख्या उड्या मारता या डबक्यातून त्या डबक्यामध्ये, काय ले का माणसं आहे का तुम्ही? हा बदलो भाऊ भाऊ करा ना आता बस. हा बदलोले इले का गेलाय तिकडे.
हो ना, पंधरा सारख्या उड्या मारल्या चालतात, या डबक्यातून त्या डबक्यात गेले चालतात भाऊ, या पार्टीतून त्या पार्टीत गेले चालतात, फक्त कार्यकर्ता नाही गेला पाहिजे इकडला तिकडे. भाऊच्या मागे शपूट धरून आला पाहिजे. हा आम्ही काय गुलाम आहो का भाऊची? हा
आल्या गड्या हा चट्या लय शायना झाला गड्या, लय हुशार झाला हा. हम्म भाऊचे हे करून राहिला तो. हा, तू चाल बरं कालू, चाल तू.
मी तर अजिबात येत नाही राजा, मी ना त्या कंदील पुढे पार्टीत जॉईन झालो मी. ह इकडे नसतो मी, तुमच्याकडे नाही येत बा. हा भाऊ भाऊ करता राजा हो, निवडणूक आली की फक्त येतात भाऊ आत तोंड दाखवायले, नाही तर मग राजा भाऊ आमचं तोंड बी नाही बाहेर. भाऊले म्हटलं राजा घरकुल द्या एक आणि एक म्हशीचा गोठा द्या आणि चार पाच म्हशीचा अर्ज पास करून द्या आपला एक, आणि कुक्कुट पालनचं शेड द्या, शेड द्या मला. कायचं काही भाऊनं कायचं काम केलं मा घंटा, आणि भाऊच्या मागं का आली हो मग मी?
गडे हो अळून पाहून राहिले तुम्ही वक्तार, तुमचे सारेच कामं करायला लावतो न भाऊले. घरकुल, कुक्कुट पालन, कोंबड्या बकऱ्या म्हशी फशी साऱ्या तुमच्या घरात घालतो ना मी. हा तुम्ही काय टेन्शन नका, फक्त भाऊचा प्रचार करा तुम्ही. या बारीनं भाऊ खासदार गेले निवडून आले की नाही, बस तुमच्या साऱ्या इच्छा पुऱ्या आहे.
अरे भाऊ तुम्ही काही सांगू नका राजा, कोणाची काही गॅरंटी नाही बरं, लेवल नाही बरं मस्त गावात. हो हे या पार्टीतून त्या पार्टीत कधी जातात बेंडकुई सारखी समजत नाही माणसाले. हो तुम्ही राजा राहू द्या, कोणाच्या मागू नका फिरू.
इच्छा तर तुम्ही पंधरा वर्ष झाले पुऱ्या करून राहिले, पण अजून इच्छा होऊन नाही राहिले. आम्हाला शेळी भेटले नाही, कोंबडे भेटले नाही. हा काही ते सांगू नका आम्हाला ते तंबे तुमचे.
झुंबर तूच चाल गाड्या या पोरे नांदो लागू चा.
कसं क्वार्टरची लाईन सोबतच ठेव जा, नाही तर मग कसं मी कधी पाहून येईन मागच्या मागं काय सांगता येत नाही बरं. हा, आपल्याला कसं क्वार्टर पाहिजे पाहिजे.
तर दारू ना अंग धुई ना बे, एवढी दारू आहे आपल्या तो. भाऊ ना मोठे पाच बॉक्स पाठवून दिले आपल्या तो, टेन्शन नाही घेऊ तू चा.
अच्छा अच्छा मी चाललो बा शांताराम भाऊले भेटतो मी. भाऊ येतात की नाही गावात पाहा लागेल ना. काल थांबू बा मी कंदील बुड्याला भेटतो ना बा, तिकडे सरकं करून घेतो ना माया.
सदा भाऊकडे लक्ष देतो बरं. भाऊ या- यावेळेस निवडणुकीत उभी आहेत बरं. हा खासदार केले भाऊच निवडून आले पाहिजेत आपले. हा तुझी जे काही इच्छा असेल ते पुरी होऊन जाईल सारं. हा फक्त भाऊले शिक्का मारायचा.
अरे बाबा बुडे बा भाऊले शिक्का बस. हा काय वांधा नाही. हो, आपल्या घरातले सारे मत भाऊले. तुम्हाला कुठली काही कोण्या प्रकारची अडचण जर आली तर भाऊ कधीही अर्ध्या रात्री तुमच्यासाठी तयार आहेत बरं. हो, कधी पण आपल्या घरी यायचं, बेल वाजवायचं, तुमचं एका मिनिटात प्रॉब्लेम सॉल्व. काही म्हणजे तुमच्या घरच्यासारखं समजायचं आपल्याला. फक्त कसं एवढं लक्षात ठेवा, आपली निशाणी आणि शिक्का आपल्याला मारणार एवढं फक्त तुमच्या लक्षात असू द्या. भाऊ ते काय सांगा लागते का राजा, <laughs> तुम्ही असल्यावर काय पाहा लागते का आम्हाला? हा सदा तर मत आपल्यालाच आहे. हा, म्हणजे वीस वर्ष झाले आपल्या पार्टीसोबत जुळेला आहे सदा, आपला कार्यकर्ता आहे सदा. सदा तर मत नाही फुटत कुठे, टेन्शन घेऊ नका भाऊ तुम्ही.
पहा ना बा तुम्ही, गॅस किती महाग झाला तर आमच्या तर एवढे पैसे नसतात बापा गॅस आणायले. मला किती अडचणी येतात बा पैशाच्या, किती अडचणी येतात. हं? एक गॅस आणल्या नाही जात बा आमच्याच्यानं भरून लवकर.
तुम्ही फक्त मला निवडून द्या. मला निवडून दिल्यानंतर ना तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व. हा गॅस वगैरे तुम्हाला डायरेक्ट फ्री, डायरेक्ट पाईपलाईनच टाकतो मी तुमच्या घराला, काही टेन्शन घ्यायचं नाही. हा फक्त कसं आपलं केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी आपलं सरकार आलं पाहिजे. आपल्या लोकांना कसं निवडून द्या तुम्ही. काय भाऊ मागच्या वेळेस बी आलते ते, तर ते असंच म्हणत की तुम्हाला गॅस फुकट देतो, ढमुक देतो, टमुक देतो. हा सांगा बा, आता मागच्या वेळेस म्हटलं पण काही पुरं केलं नाही बा. आता यावेळेस तुम्ही म्हणून राहिले बा तुमच्या घरी आहे गॅसची पाईपलाईन देतो टाकून, पण कसं वाऱ्याला आता नका मारू बा, झालं पाहिजे. त्याच्यात मग कसं गरीबाला फसायचा शिक्का घ्यायचा. अहो, कंदील भाऊ सांगा बरं यांना.
आपल्या भाऊचं काम तसं नाही. भाऊचं काम कसं आहे, बोललं म्हणजे ते झालं, समजून त्याला तुम्ही. हा काय दगडावरची पांढरी रेषा आहे. भाऊचं असं मागे पुढे पाहत नाही भाऊ. भाऊचे शब्द निघले म्हणजे झालं काम. हो फक्त तुम्ही आता कसं यावेळेस भाऊली निवडून आणा तुम्ही.
कसे येत नाहीत भाऊ निवडून आल्याशिवाय राहत नाहीत, असे कसे येत नाहीत भाऊ निवडून आल्याशिवाय राहत नाहीत,
कसे येत नाहीत भाऊ निवडून आल्याशिवाय राहत नाहीत, असे कसे येत नाहीत भाऊ निवडून आल्याशिवाय राहत नाहीत. जामून भाऊ की जय, जामून भाऊ की जय.
कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. यावेळेस शिक्का कसं मला मारा तुम्ही. मला शिक्का मारल्यानंतर मी निवडून गेल्यानंतर संसदेत तुमचे सर्व प्रश्न मी मांडणार. हो, माझ्यावर तेवढा तुम्ही विश्वास ठेवा. भाऊ तुम्हाला शिक्का मारतो मी यावेळेस. फक्त कसं ते काय मा वीज पंपाचं कसं ते वावरातलं कसं लाईट बिल आहे बा, तेवढं माफीचं पाहिजे बा. कसं ते बोकड वाढून राहिलं मा बोकांडीवर. हा कसं तुम्ही म्हणता सूट देतो देतो, पण ते काही सूट होऊन नाही राहिलं बा.
नाही, तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ. तुमचं शेतीचं कर्ज माफ, लाईट बिल माफ, अ, वीज पंपाचं ढमक टमक सारं जेवढे काही असतील तुमच्या अटी शर्ती, हा जेवढ्या काही मागण्या असतील तुमच्या त्या सर्व पूर्ण होतील. हो, आपली जबान आहे.
काय लगा सदा तू काय विचारून आला? अरे भाऊले फक्त एकदा तू निवडून देणार आहे भाऊ पाहिजे हा तू या म्हणजे सर्व म्हणजे काया पालटच करून टाकतील भाऊ.
हो ना बुडवा. हा मग भाऊ चला, दुसरीकडे जायचं आहे आपल्याला, चला लवकर. हो हो चला चला. बस निवडणूक आली की सुईच्या भोकात माहित नाही, भाऊ हे करून देईन, भाऊ ते करून देईन, आणि निवडून आले की तोंडही पाहत नाही, कोणतंच काम करतही नाही. हा लागलंच तर घरकुलाचे सव्वा लाखाचे अडीच लाख काही कधी झाले नाही. सव्वा लाखाचे बापानं घर बांधलं का? हा चाले नुसतं आश्वासनं देतात, पूर्ण काहीच करत नाही.
तसंच असते ना ते, स्वतःचे घर भरून घेतात, पाच पंचवीस पिढ्याले पुरीन एवढं कमावून ठेवतात ते, माहित आहे का? ते कोणाच्या भरोशावर? आपल्या. कसे नरमीनं बोलतात, गोडी गुलाबीनं, आपण मत दिलं पाहिजे त्याला म्हणून ते आता तर काही करायला तयार असतात. आपलं काम पडू द्या ना, भाऊच्या घरी जाऊ द्या, मग पान कसे खेकसते तर अंगावर तर, आणि आता पान कसा बोलून राहिला तर.
जाऊ दे, आपल्याला काही घेणं देणं नाही द्यायचं, चल आपलं काम करू आपण. जय श्रीराम. कसं यावेळेस मी कसं निवडणुकीला उभा आहे बरं, आपली निशाणी झाडू लक्षात ठेवजा बरं.
हो भाऊ, तुमची निशाणी लक्षात ठेवतो ना बाबा, झाडून झुडून.
आता तुम्ही आपल्या भाऊले तर मग ओळखतच असाल, भाऊ कसे आपलेच आहेत बरं हो, कसं आपलेच माणसं आहेत. कसं बाबूराव भाऊ लक्ष देता बरं भाऊकडे. ह यंदा कसं आपल्याला आपल्या माणसाला निवडून आणणंच आहे, नाही आपला माणूस खुर्चीवर बसतच नाही ना बाबूराव भाऊ.
दर पंचवार्षिकले लक्ष देतो आम्ही, पण आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही ना. हे पाय माझ्या झोपलं सांग आता मला एक घरकुल नाही भेटून राहिलं गड्या Shivlal. आणि सांग आता आणि कसं काय म्हणजे भाऊले शिक्का मारा सांग बा तू आता.
जय श्रीराम. यावेळेस भेटून जाईन भाऊ, काय टेन्शन घेऊ नका ना, फक्त कसं निवडून आणा तुम्ही आपल्याला. हा भगवा झेंडा दाखवा ना हो तुम्ही, बस बिलकुल तुमचं काम झालं म्हणजे समजून झाला. हिटल्या बबनीला गाडी भेजा वासून राहिला बा बेकार, कुणी जसं काय हागलं होती का झोपणे मली वासून राहिला का भाऊ बरं आडी थांबून राहिला बा. तर काताही वास घेतात ना आता निवडणुकीला उभी नाहीत का भाऊ? हा, आता कधी डबरात जरी सोडलं, नाली जरी काढायला लावली ना ते काढते भाऊ. हा, कोणताही वास घेते भाऊ आता.
माय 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 व पोरगं निरा सकाळपासून हागूनच राहिलं बाई, काय हागून लागली काय याला काय सांगा. हा पोरगं निरा शेरूनच राहिलं बाई. हो मला याची तब्येत बिघडली दिसून राहिली, निरा कळी सारखा हागून राहिला हा.
Shivlal भाऊ घ्या लवकर पोराला, घ्या लवकर दवाखान्यात घ्या, लवकर घ्या.
बा भाऊ काय परिस्थिती आहे सांगा, पोरग बिमार पडला राजा उन्हात आण झोपल्यात ऊनच जास्त लागते ना. हा, पोराला हागूनच लागले, पान पर गवून राहिला रस निघे. हा पान पाण्यासारखा हागून राहिला पोरगा. पाहा तुम्ही त्या डोळ्यासमोर आहे बा परिस्थिती.
भाऊ तुम्ही टेन्शन ना घेऊ, आता दवाखान्यात तुम्ही तुमच्या पोराले. हो Shivlal भाऊ घ्या ना, घ्या ना, उचला लवकर तो पोरगा. Shivlal भाऊले का खडखट पोर उचलायला लावते का बापा बिना गांडू ये. अरे बाबा Shivlal धुवून घेतो पहिले का, नाही कपडे भरतील का सारे पिवळे पिवळे जरा धुतील का.
हो मी न उचललं की नाही पोरग तर कसं बॅट इम्पॅक्ट पडीन ना, कसं तुम्हीच उचला ना. हा कसं चार मतात घरात कसं भाऊ कसं भाऊनं उचललं भाऊनं उचललं असं होईन ना, मग भाऊनं दवाखान्यात नेलं, उचला तुम्हीच, भरले तर भरलेले काय कपडे.
पहिले त्या पोराची गांडून घ्या आणि मग काकीत घ्या तुमच्या, आणि मग दवाखान्यात घेऊन जाऊ त्या पोराला. हो असंच करायला लागेल बरं, नाही तर मग कसं जमत नाही. हा.
जमा पोराची गांडू झाली एक बाई आहे सांगेल मी. हं, मी कधी पाहिलं नाही कसा हाकते तर, पण याची मला आता गांडू घेऊन द्यायला लागते का रे बाबा. लय परिस्थिती बिकट आहे रे बाबा. आता निवडणूक म्हटलं की काही करावं लागते भाऊ, करणं तर आपल्याला गांडून झाली ना आता. Shivlal भाऊ धुवून घेऊ ना आपण, काही वांधा नाही. हा चला घ्या बरं डबं घेऊ एखादा.
चालू आहे माय बाई, त्या पोराची गांड धुईना का त्याला तसंच बसू देता काय? अजून कडक होईन ना तो.
अभि तुम्ही राहू द्या, हे भाऊ भाऊ धुतात ना आपले. हा भाऊले तर काही ना काही काम करू द्या. धुवा भाऊ, चला बरं. हा फक्त पाणी द्या, फक्त तुम्ही एक एक मग्गा पाणी द्या फक्त.
अरे एका मग्ग्यात फक्त? अरे बापा अ गड्या, एका मग्ग्यात काय होते रे बाबा? एका माझ्या हात धुणं नाही होत पाण्याची गांडू आहे सांगून राहिला तुम्हाला एका मग्ग्यात.
भाऊ गावात पाण्याचा तुटवडा आहे ना हो, एका मग्ग्यातच भागवा लागते. हे कसं बी भागू बघू, हात लागला तर मातील पुसून येतात तिकडे.
मग मग्गा आणा ना.
हो आणतो आणतो आता आणतो. हो माय बाई, लवकर आण, भाऊला उशीर होऊन राहिला. घे घे भाऊ, आणलं मी ना पाणी.
हो ताई, हो हो ताई.
उठ रे बाबू, आज भाऊ तुझी संडास धुवून देतात ना, किती पुण्य तुया. भाऊचा हात लागून राहिला ना लेका तुले, उठ लवकर.
ओ भाऊ भाऊ घ्या ना तो मग्गा घ्या ना, धुवून घ्या त्या पोराची. कसं शुभ काम आहे बरं हे. कसं हे काम केलं की नाही बस तुम्ही निवडून आले समजून झाला. हा
हो Shivlal भाऊ घेतो घेतो. हा ना ताई, द्या माझ्याकडे, द्या मग्गा द्या माझ्याकडे.
हो धुवा.
माझ्या घरात माई धुयासाठी मी मशीन बसवला आणि पोराची गांडू खा लागून राहिली मला. सांगा काय बेकार वाईट दिवस आहे तिथं आता. पण आता कसं निवडणुकीला उभे राहायला पण निवडून यायला लागते तर काही करावं लागते आता. थांबे थांबे बाबू, धुवून दे तुम्ही. हा चुपचाप राहा, चुपचाप राहा. ताई हा घ्या मग्गा घ्या आणि टावेल असेल तर आणा बरं. हा बाबूजी पुसून देतो ना.
अरे काय राजा भाऊ, गरीब आहे घरी का टाळलं फायलं भाऊ. हा एकच तर टाळला राजा, त्याला अंग धुतलं की अंग पुसतो भाऊ आम्ही ना. आता हे आता ढुंगणं मुंगणं पुसायला काय टाळले आमच्या घरी.
ठीक आहे ठीक आहे, राहू द्या राहू द्या.
थांब रे बाबू, थांब ना, पाहू नको ना बाबू. हे पोरगं लयच बॉन्ड आहे बाई, हाती नाही लागत.
बाबूराव भाऊ, भाऊकडे आता लक्ष द्या. हा कसं भाऊले शिक्के मारले गेले पाहिजेत बरं घरातले बंदे.
काय बाबा, आता तर पहिले भाऊले शिक्के, दुसऱ्या कोणालेच नाही.
चला मग भाऊ येतो मी. हा लक्ष ठेवता फक्त तेवढं. चला चला, काही कशाची कमतरता असली निसंकोचपणे सांगा बरं. हो भाऊ कधी बी अर्ध्या रात्री तयार आहे तुमच्यासाठी.
सांगतो सांगतो.
चला Shivlal भाऊ चला. कसा येत नाही भाऊ निवडून आल्याशिवाय राहत नाही, असा कसा येत नाही भाऊ निवडून आल्याशिवाय राहत नाही.
बरं भाऊ किती चांगला आहे तर आता आपण भाऊलेच मारू बरं शिक्का, एवढं कोणी करत नाही, त्या भाऊनं तरी आपल्या बाबूची गांडून दिली. आता भाऊले काही म्हटलं तर देते करून. हा गांड यायचंच नाही, भाऊले म्हटलं भादरा लागते, दाढी कटिंग करून द्या लागते, तेही करते भाऊ. हा ते कसं याची चालबाजी असते. हा हे आता निवडून आले की डबल पाच वर्ष आपलं तोंडही नाही पाहत. हा, आता तर काही सांगणं त्याला काही करतात ते. त्यानं बापा काही असं आपल्या बाबूची गांड दिली बापा त्यानं धुवून. <laughs> असाच पाहिजे झाले दाबून. हा आता कोणी आले की नाही असे नाटकं सुरू करायचे, फायदा आहे नाही तर मग काही ओळखत नाहीत बरोबर डबल आपल्याला. हा एवढंच आहे फक्त. हा आज बंदे घर भरून राहिले त्याचे आणि आपल्या इकडे कोल्ड मारून राहिले.
बुडबा लक्ष देता बरं भाऊ उभ्या त्यावेळेस खासदार केले ह निवडून आले पाहिजेत आपले भाऊ. अरे बाबा जगन हा बा तर दुसऱ्या पक्षात होता ना रे बा, इकडे कधी मारली आणि पलटी कधी घेतलं तुम्ही तुमच्या पक्षात रे बाबा याले? अंजन अंकल क्या वो पूछ रहे तुम, अभी सिर्फ सिक्का मारो भाई को. हाँ चुना चुन के लाओ भाई को. हाँ तुम्हारे सब क्या मुश्किलों का हल भाई है. हाँ कोई नहीं कर सकता तुम्हारा काम.
बाबा शिक्का तर दरवर्षीच मारून राहिलो मी भाऊले, आले की भाऊले पहिला शिक्का आपलाच असते. पण भाऊ कसा इकडे तिकडे जातात ना. आता बा मागचा पक्ष सोडला आणि या पक्षात कुदले भाऊ, बेंडकुई सारखंच काम करून राहिले भाऊ, या डब्यातून त्या डब्यात. आम्हाला समजत नाही बाबा काय करा काय नाही तर.
काकाजी तुम्हाला माहिती नाही का मागच्या पक्ष पक्षामध्ये कसं होतं तर? हा ते बोगस होते लोक, म्हणून कसं आपण कसं हा निर्णय घेतला एक सर्व कार्यकर्त्यांना विचारून आणि दुसऱ्या पक्षामध्ये गेलो आपण आणि तुमच्या भल्यासाठीच गेलो ना मी. कारण की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत किंवा त्या तुमच्या काही समस्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी कसं काही ना काही करावंच लागतं ना, इथून तिथं जावंच लागतं. हा फंड कुठून येईल, निधी कुठून येईल, हा ते कसं इकडून तिकडे गेल्याशिवाय येतच नाही.
माहिती आहे का बुडबा भाऊ फक्त विकासासाठी गेले दुसऱ्या ठिकाणी. आणि कसं आहे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, अंदरून त्याच पक्षात आहात भाऊ. हो तुम्ही फक्त कसं शिक्का मारा यावेळेस, कसं बहुमतानं भाऊले निवडून आणा तुम्ही यावेळेस. हा म्हणजे एवढी लीड कोणच नाही घेतली पाहिजे.
हो ना बापा, दहा वर्ष झाले ना विकासच पैदा होऊन राहिला ना, पण विकास काही दिसून नाही राहिला बापा. कधी विकास होईन तर. दहा वर्ष झाले बापा, विकास झाला विकास झाला, टीव्हीवर पाहून राहिलो, विकास पैदा झाला बापा, पण विकासचं बारसं कधी आहे हेच आम्हाला माहित नाही ना.
यावेळेस कसं आजीबाई तुम्ही निवडून द्या आम्हाला. हो विकासचं बारसंही होईल आणि तुमचाही विकास होईल, साऱ्या गोष्टी तुमच्या इच्छा आकांक्षा पुऱ्या होतील. तुम्ही काहीच टेन्शन घ्यायचं नाही बिलकुल. हा आम्ही तुमच्या पाठीशी आहे, फक्त आम्हाला शिक्का मारा यावेळेस तुम्ही. हा
यावेळेस नाही बाबा, मागच्या वेळेस निवडून दिलं तर भाऊ तुम्हाला आम्ही ना, पण तुम्ही ना आम्हाला चाट मारली ना बापा, दुसऱ्या पक्षात गेले ना तुम्ही ना. हा सांगा आता तुम्ही दल बदलू कामं करता बुवा तर कसं करा. आणि तो विकास विकास तो काही अजून पैदा होऊन नाही राहिला बाबा, कधी तर काही दिसून नाही राहिला. सांगा बरं आमचा रस्ता तरी धडा आहे का हा घराजवळचा, बडबड गारा होत्या या टोंग्या टोंग्या. सांगा बा पाठी काही खडी करा काही काही.
संतोष भाई यहाँ पे खड़ी कर डाल दो और खड़ीकरण कर लो, कसा लोगों को आने जाने में तकलीफ नहीं होना. हाँ जल्दी जल्दी काम करो ये.
हाँ भाई मैं अभी ट्रैक्टर मंगाता और यहाँ पे खड़ीकरण डाल देता, टेंशन मत लो तुम, सब ओके हो जाएगा. हाँ
चला मग काकाजी येतो मी, हं? लक्षात ठेवा आपली निशाणी आणि भरपूर बहुमताने मला निवडून द्या. चला मग काकाजी येतो मी.
बाबा तुम्हाला निवडून दिला आता कोणाला देऊ बापा, तुमच्याशी आहे तरी कोण तुम्हाला शिक्का बाबा. हा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, या भाऊ या. चला चला काका येतो आम्ही. झाले नुसतं काय तोंडे, निवडणूक आली की घर दिसते यायले नुसता. हा रस्ते पाहतात काही घर पाहता, ये पाहता धमक पाहता. हा चालेले नुसता. हा हा कामं करे ना भाऊ, निवडून आली की तोंडे दिसत नाही द्यायचं.
हे असे लोक आपले काम करत नाहीत की नाही, यायले आपल्या दारीशी उभं करू नये. हा हे काही मत देऊ नये. आपल्या बोलल्याने थोडी चालते बापा, सगळ्याची एकटी पाहिजेत ना.
जाऊ दे येतच राहतील ते, द्यायचं कामच ते आता.
मला माहित आहे का बाबूराव भाऊच्या पोराची गांड बी धुवून दिली त्या प्रचार करणाऱ्यावाल्या भाऊ ना. काही तो उमेदवार आहे आता, तो काही करते, गांड बी धुवून देते तो आता. निवडून नाही आला का त्याले? निवडून यासाठी तर काही नाही करतात ते. आता गल्लीन गल्ली फिरतात ते कुत्र्यावानी. त्या विषय लावला माहिती तुम्ही ना पांचटल्या वानाचा, तो विषय सोडून द्या. ते राजकारण फाजकारण कुठे नादी लागतं त्याचा? त्याचे घर भरून राहिले आपल्या भरोशावर आणि आपण कुठे त्याचा विषय काढता? चाललं मोठा आपण त्याचं त्याचं तेच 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 ते प्रचार करणाऱ्याचा विषय करून राहिलो. जाऊ सोडा तो विषय, ते बरोबर आहे म्हणा. आता आपण त्याचा विषय करून राहिलो पण ते आपल्यासाठी काहीच नाही करून राहिले ना. आपण त्याला मत द्या, सगळं करा, पण आपल्यासाठी ते नाहीतच ना. एक जण येते आणि तेच म्हणून जाते आम्ही तुमच्यासाठी हे करू, आम्ही तुमच्यासाठी ते करू, पण एक जण करत नाही ना माया, काहीच करत नाही. तर कसं गल्ल्यान गुल्ल्या हिंडतात ते मतदान करापुरता, आणि मग तर काही खरंच नाही. मग तर त्याला एक गल्ली दिसत नाही आपली, गल्लीत काय चालू आहे ते तर त्याला दूरच आहे, माहीतच नसते ना काही.
हो, बरोबर आहे बरोबर आहे ते. फक्त आता आठ दहा दिवस ते प्रचार करायसाठी हिंडतात आता गावन गाव, मग नाही मग त्याले पाच वर्ष कोणी दिसत नाही हं, मग तर त्याच्यात थुतरही दिसत नाही ना. माय ते झांगोबुड्यानं त्याची ख- एवढी खरडपट्टी काढली, एवढे बोलले त्याले काही माही की त्याले लाजच नाही ना. माय ऐकूनच घेतलं मोठं मोठं त्यानं, एक शब्दही नाही बोलले ते. अहो काय बोलते ना माय बाई ते, आता तर त्याले मोठं मोठं ऐकूनच घेणार ना. आता तर त्याले शिवी दिली आपण ना, आणि काही म्हटलं तर कसं मोठं मोठं ऐकून घेतात ते, पण निवडणूक झाली की मग पाहिजे त्याचा तोरा कसा आहे तर आपण एक शब्द म्हणा ना त्याले हु की धू लागते म्हटलं, अंगावर सारखे होतात ते. निवडणूक आहे म्हणून नाही तर सुईच्या भोकात नाहीत माहीत म्हटलं ते. हा त्याले हु की धू बाबा बातच लागते, बातच अंगावर शिरजोर होतात ते. फक्त आता कसं आठ दहा दिवस मस्त ऐकून घेतात ते, काही बोला त्याले. ते म्हणतो त्याचे सगळे ना चांगली खरडपट्टी काढायला पाहिजे, चांगले शिव्या द्यायला पाहिजेत, अशी तशी केली पाहिजे त्याची तर. आता ते काहीच नाहीत म्हणू शकत, आता ते पुरी लोकांना त्याची झिरो यायला पाहिजे, पुरं अशी तशी करायला पाहिजे त्याची. हा बरोबर आहे तुमचा हाच मौका आहे आता लोकाईले, त्याला शिव्या हे ते द्यायचा, पण लोक देत नाहीत ना, ते बी आहे ना एक गोष्ट. हो, आपल्या आपल्यात असतं एकी नाही, नाही तर मग काय एकी असती तर लोकांना काहीच काही करून टाकलं असतं, पण कसं त्याच्या पुढे जात नाहीत ना लोक बी, दे इधर आधे उधर करायला आहे ना त्यानं, म्हणून आहे ना फसेल. उद्या ना माय बाई काय त्या निवडणुकीच्या गोष्टी करून राहिले, आपल्याला काय करावं लागते त्याचं. काय तर एवढं म्हणणं आहे की कोणालाच मतदान करू नये, एकालाही मत देऊ नये. हो, बरोबर आहे तुमचं, एकालाही मतदान देऊ नये, मी तर देतच नाही आता यावर्षी. चला चला आता कुठेच ते राजकारणाच्या नादी लागत बसले आपण, बसलो त्याचं बळबळ करत. हो बाई चला चला, काही फायदा नाही आपला बघ बघ करून.
किरण.